मी जान्हवी, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आता तुम्हाला या पदार्थांवरनं लक्षात आलंच असेल की मी आज गोड पदार्थ दाखवणार आहे आणि तो पदार्थ आहे नारळाचे लाडू. ही खूप क्विक आणि easyrecipe आहे, करायला बिलकुल वेळ लागत नाही. आता याच्यासाठी सगळ्यात पहिले मी डेसिकेटेड कोकोनटचा वापर करणार आहे, ते मी 1 कप घेतला आहे. त्यानंतर अर्धा कप दूध घेतलं आहे आणि 1/4 कप साखरेचा वापर केला आहे. आता तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा अधिक करू शकता. आणि 1 टेबलस्पून तूप घेणार आहे. आता एवढ्या तुपात आपले हे लाडू छान होतात. आणि ड्रायफ्रूट्सचा वापर करणार आहे, त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. इथे मी काजू, बदाम, पिस्ते, मनुके घेतले आहेत. शेवटी त्यात केसर घालणार आहे आणि वेलदोड्यांचा वापर करणार आहे. आता आपण वळूया कृतीकडे. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले मी एका कढईमध्ये तूप घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स छान फ्राय करून घेतले. आता हे व्हायला काही वेळ लागत नाही. जसे मनुके फुगायला लागतात तसे आपण सगळे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण खोबरं घालून छान परतून घ्यायचं. आता खोबरं पण पटकन परतल्या जातं, त्याला वेळ लागत नाही. त्याला छानपैकी परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दूध. दूध घातल्यानंतर ते सुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता दूध मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत साखर. साखर पण छान विरघळेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचं ते. आणि मग त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत सगळे ड्रायफ्रूट्स. आता हे ड्रायफ्रूट्स मी खलबत्त्यातच कोर्सली क्रश करून घेतले आहे आणि त्यातच वेलदोडाही क्रश करून घातला आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. हे ड्रायफ्रूट्स मुद्दामूनच आपण कोर्सली क्रश केले आहे, कारण लाडवामध्ये त्याचा जो क्रंचीनेस आहे तो छान लागतो, त्यामुळे त्याची खूप पावडर करायचीच नाही. आता याला छान मिक्स करून घेतलं. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोडं कोंबट झाल्यावर त्यात केसर घातलं आणि लगेच लाडू वळून घेतले. कोंबट असतानाच हे लाडू वळायचे, जास्त थंड होऊ द्यायचं नाही, अन्यथा ते खूप कडक होतात लाडू. असे सगळे लाडू वळून घेतले. आता एका कपामध्ये माझे 8 ते 10 नारळाचे लाडू तयार झाले. आता हे लाडू वळल्यानंतर साध्या आपण खोबऱ्यामध्ये त्याला छान घोळवून घेतलं, त्याने ते दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीला तर ते अप्रतिम लागतात. आता अशी ही आपली नारळाच्या लाडवाची रेसिपी क्विक आणि इझी. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.